हेमंता सोरेन क्या तो है? एक बार पूछ लेना यहां से, से क्या है महानंदा डेरी गुजरातच्या शिरपेच्या औद्योगिक महाराष्ट्र लुटून आणखी एक महत्वाचा उद्योग गुजरातला देण्याचा डाव आज उघड झालेला आहे खरं म्हणजे महाराष्ट्र हे सुद्धा कोऑपरेटिव्ह डेअरीज दुग्ध व्यवसाय याच्यामधलं एक महत्वाचं असं राज्य आहे महाराष्ट्रामध्ये अनेक दुधाचे ब्रँड्स आहेत महानंदा असेल वारणा असेल गोकुळ असेल अगदी आमचे चितळे असतील अशाने अनेक आहेत महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये दूध उत्पादन ुडेरी याच फार मोठं जाळ आहे त्यासाठी या राज्यामध्ये अमूलच पाहिजे असं नाही कर्नाटक मध्ये अशाच प्रकारचा एक नंदिनी नावाचा ब्रँड केंद्र सरकारनं मारण्याचा प्रयत्न केला आणि त्या एका नंदिनी ब्रँडवर कर्नाटकची निवडणूक लढवली गेली मला वाटतं महानंदा या संदर्भात जे मी आज पाहतोय वाचतोय की महानंदा सुद्धा गुजरातला न्यायचा प्रकार आणि प्रयत्न सुरू आहे महानंदा ही महाराष्ट्राची ओळख आहे ही ओळख सुद्धा आता पुसून टाकली जाते यामागे कोण आहे महाराष्ट्राचा मुख्यमंत्र्यांना हा भ्रष्टाचार हा घोटाळा दिसत नाही महाराष्ट्राचे दोन उपमुख्यमंत्र्यांना दिसत नाही कि अशा प्रकारे रोज महाराष्ट्रातून एक उद्योग एक व्यवसाय एक एक व्यवसाय खेचून उरबडून नेला जातो गुजरातमध्ये आणि तोंडाला कुलूप लावून बसलेले आहे हे कसले या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत हे का महाराष्ट्राचे राज्य करते या आपल्या डोळ्यासमोर महाराष्ट्र लुटताना पाहतात ओरबडताना पाहतायत एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री या महाराष्ट्रा शेवटी काय तुम्ही ठेवणार काय आहात आम्हाला या महाराष्ट्रातला शेतकरी या महाराष्ट्रातला कष्टकरी ज्यांचा ज्यांचा रोजगार टिकून आहे अशी कोऑपरेटिव्ह सहकारी चळवळ दुग्ध व्यवसायातली प्रत्येक गोष्ट आपण नेताय तिकडे आणि एकदा सगळे दिल्लीच्या ताटाखालची मांजरं बनून हे सगळं सहन करतायत महाराष्ट्रामध्ये हे दुतराष्ट्रांचं सरकार निर्माण झालंय जे महाराष्ट्राचं अपमान आणि महाराष्ट्राचे पाहत आहे महानंदा नेण्याचा प्रयत्न झाला अशा प्रकारे तर शिवसेना स्वस्थ बसणार नाही हे मी सांगतोय हा पहिला मुद्दा आप क्या आपल्या इंडिया इंडिया आघाडीची आज ऑनलाईन बैठक आहे का आणि त्यामध्ये नितीश कुमार यांच्या पदावर चर्चा आज अशा प्रकारची कोणती बैठक नाही काल नक्कीच दूरध्वनीवरून माननीय उद्धव ठाकरे आणि नितीश कुमार यांच्यामध्ये प्रदीर्घ चर्चा झाली काल संध्याकाळी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि नितीश कुमार यांच्याशी चर्चा झाली पुढल्या काळामध्ये माननीय उद्धव ठाकरे इतर काही नेत्यांशी बोलत आहेत हिंदी आघाडीतले जे काँग्रेस शिवाय जे विरोधी पक्ष आहेत इतर काही प्रमुख घटक आहेत त्यांच्याशी हा संवाद साधण्याचा प्रयत्न आहे कारण काँग्रेस अनेक गोष्टीमध्ये सध्या गुंतलेली आहे त्यांची न्याय यात्रा चालू आहे त्यांच्या इतर काही बैठका सुरू आहेत पण त्यांच्यावरती फार भार न टाकता इंडिया आघाडीचं संघटन बनवण्याची जबाबदारी प्रत्येकाने घेतली पाहिजे ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे आणि या, का या संदर्भात काल नितीश कुमार आणि उद्धवजींशी चर्चा झाली

पूरे देश में तनाव की स्थिति है आपने देखा होगा महाराष्ट्र में क्या स्थिति है हाँ। ट्रक ड्राइवर्स सड़क पर उतरे हैं पुलिस पर हमले हुए हैं देखिए हिट एंड रन ये मामला गंभीर होता है मैं उनका समर्थन नहीं करूंगा उसका कोई समर्थन नहीं करेगा लेकिन जिस तरह से कानून बनाया है उस कानून के खिलाफ ये सब लोग सड़क पर उतरे उनसे चर्चा होनी चाहिए थी जैसे काले कृषि कृषि कानून बनाए अब ये क्रिमिनल एमेंडमेंट लॉ बनाया है आप अपने आप को क्या समझते हैं आप कोई कानून बना लेते हो हमारे पर थोप देते हो बात तो करो चर्चा तो करो मजबूरी समझ लो सब कुछ। आज दुपारी या मुंबई मध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा प्रचंड मोर्चा आहे त्याला माहित असेल संपूर्ण महाराष्ट्रातून एक लाखापेक्षा जास्त अंगणवाडी कर्मचारी शिक्षक हे आझाद मैदानावर येत आहेत त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या वर्ष अशाच अधान पडलेले पडलेल्या आहेत उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यात लक्ष घालण्याचा प्रयत्न केला पण कोविडमुळे उद्धव ठाकरेंना त्यात फार काही त्यांना मदत करता आली नाही अंगणवाडी कर्मचारी संपावर आहेत आणि आज त्यांना मुंबईमध्ये विराट मोर्चा आहे आझाद मैदानावर आम्ही त्यांच्या मागण्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि आज तीन वाजता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे आझाद मैदानावर जाऊन अंगणवाडी कर्मचाऱ्यांना संबोधित करणार हे आज आमच्यासाठी महत्वाची संदर्भामध्ये सरकारला झुकाव लागलंय पुन्हा एकदा की शेतकऱ्यासमोर झुकलं नाही नाही सरकार ज्या घिसाळगाईनं कायदे बनवत आहे आणि जनतेवर जनतेच्या माथी मारत आहे त्याचा परिणाम आहे हे सगळे कायदे विरोधी पक्ष संसदेमध्ये नसताना मंजूर करून घेतले हे आपल्याला माहित असते विरोधी पक्षाला निलंबित करून त्याच्यावर चर्चा न घडू देता अशा प्रकारचे अनेक कायदे जेव्हा मंजूर केले जातात तेव्हा अशा प्रकारे जनतेचा उठाव होतो सर गेजिवाल, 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 गेजिवाल को सम्मान जरीवाल वो आज नहीं जा रहे लेकिन बीजेपी ने के कि केजरीवाल कि किससे डर रहे मैं केजरीवाल जी को पहचानता हूं उनकी हिम्मत और जिगर हमें मालूम है केजरीवाल किसी से डरने वाले नेता नहीं है लेकिन आप गलत करेंगे हाँ, आप मिस करेंगे एजेंसी का और नेताओं को ईडी के दरबार में और दफ्तर में बुलाकर अरेस्ट करेंगे तो हम विरोध करेंगे हम आपके पास अब तक पचासो इस प्रकार की कंप्लेंट भेजी है जो बीजेपी में है आप उनको क्यों नहीं बुलाते उनको तो आप कैबिनेट मंत्री बना दिया सबको महाराष्ट्र में और देश में असम के मुख्यमंत्री के ऊपर कौन सी केसेस थे आप देखिए ना महाराष्ट्र में ज के मुख्यमंत्री हो और कैबिनेट के दस सदस्य है जिनके ऊपर ईडी का वारंट और समन्स है उनका क्या होगा इनको बुलाइए बाद में केजरीवाल और हमको सब बुलाइए नारा दिया गया है किसी बार मोदी सरकार अब की बात चार सौ के पास हाँ ईवीएम है ना मुमकिन ये नारा आदित्य ठाकरे यांनी त्याच्यावरती जो स्फोट केलेला आहे तो अत्यंत धक्कादायक आहे संपूर्ण महाराष्ट्र मुंबई अशा प्रकारे लुटण्याचा आणि बिल्डरांच्या घशात घालण्याचा हा एक प्रयत्न आहे आणि शिवसेना तर होऊ देणार नाही काय बोला